अजून एक प्रश्न आहे adenomyosisच्या संदर्भात, की adenomyosisमध्ये जर मला Pregnancy झाली तर काय कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात? खरं म्हणजे adenomyosis म्हणजे काय? आपल्या गर्भाशयाच्या भिंतीमध्ये जर आतली परत म्हणजे एंडोमेट्रियम जर अडकलेलं असेल आणि तिथेच रुजलेलं असेल तर दर महिन्याला तिथे ब्लिडिंग होतं, बरोबर? ते ब्लिडिंग झाल्यामुळे आपलं गर्भाशय हळूहळू वाढायला लागतं. खरं म्हणजे Pregnancy ही पॉझिटिव्ह साईन आहे. Pregnancyमध्ये दर महिन्याला ब्लिडिंगच आतमध्ये होत नसतं, त्यामुळे जो adenomyosisमुळे गर्भाशय वाढायचा धोका आहे तो Pregnancyच्या वेळेला कमी होतो. पण जर आपलं गर्भाशय खूप मोठं असेल, कॅव्हिटी आतली दबली गेली असेल तर कधी-कधी पहिल्या तिमाहीमध्ये थोडं Spotting होऊ शकतं, ब्लिडिंग होऊ शकतं, कधी गर्भपात होऊ शकतो, कधी प्रीटर्म डिलिव्हरी होऊ शकते, कधी प्लासेंटाचे कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. खरं adenomyosis असताना Pregnancy राहिली आहे ही अतिशय चांगली गोष्ट आहे. थोडीशी कॉम्प्लिकेशन्स असू शकतात, पण जर आपण व्यवस्थित फॉलोअप केला तर आपल्याला हेल्दी Pregnancy नक्कीच मिळू शकते. ओके?